सगळ्या लोकांसाठी. आणि माझ्या बहिणीवाला सांगते, नटणं संक्रांतीचा सण आहे, नटण्या पटण्या तिळगुळात ही दवडणुका, तिळगुळ घ्या आणि मुख्यमंत्री उठा, सोयाबीनला भाव द्या. सोयाबीनला भाव दिल्याशिवाय आम्हाला शेतमजुराला भाव देता येणार नाही. शेतमजूर सुखी झाल्याशिवाय बिना निराधार लोकांना, गावात किती निराधार आहेत त्याच्या चुलीपस्तूर जाता पोहोचता येणार नाही आम्हाला. असं तीन त्रिमूर्ती दत्ताची मूर्ती आहे, तसंच आमची ही जनतेची मूर्ती आहे, शेतकरी, शेतमजूर आणि निराधार. तर ह्या तिन्ही मूर्त्यांना न कुणाला घाबरता, गुमानता, लाजता सगळ्यांनी बाहेर या.
100% पीक विमा द्यावा लागेल. 50,000 पुरस्कार अनुदान द्यावं लागेल. राम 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 राम. काय वा.